बालेवाडीच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलात डोपिंग होत असल्याची शक्यता वर्तवली जाते. डोपिंग सदृश्य इंजेक्शन आणि औषधं देखील या ठिकाणी सापडली आहेत. धक्कादायक बातमी म्हणावी लागेल, पुण्याच्या बालेवाडीतली ही घटना आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी गोपाल मुटघरे. गोपाल, काय सांगाल, डोपिंग नेमकं काय असतं आणि हा सगळा काय प्रकार?
बालेवाडी येथील क्रीडा संकुलामध्ये वेगवेगळे जे क्रीडासाठी जे सराव करणारे खेळाडू येत असतात आणि ते खेळाडू राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धासाठी सराव करत असतात. त्याचबरोबर त्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात व्यायामासाठी त्या परिसरातील नागरिक देखील येत असतात आणि त्या नागरिकांना बालेवाडी स्टेडियममध्ये जे डोपिंग सदृश मेडिसिन आढळून आलेले आहेत, सदृश मेडिसिन म्हणजे उत्तेजनात्मक औषधं असतात. खेळाडू आपला स्टेमिना वाढवण्यासाठी अशा प्रकारच्या औषधाचा वापर करत असतात. त्यामुळे एकूणच बालेवाडी परिसरामध्ये अशा प्रकारची औषधं वापरून आल्याने क्रीडा क्षेत्रामध्ये मोठी खळबळ निर्माण झालेली आहे.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.